देवस्थान समितीमधील एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना काल अ, काढून टाकण्यात आले आहे आणि त्यापैकी एकशे चौदा जे कर्मचारी आहेत मुस्लिम समाजाचे आहेत. या मुस्लिम समाजाच्या कर्मचाऱ्यांना काढून टाकण्यात यावं याबाबत हिंदुत्ववादी संघटना आहे त्यांनी अ, एकंदरीत आवाज उठवला होता आणि त्यानंतर कुठेतरी आता मंदिर प्रशासनाने देखील काल याबाबत तातडीने बैठक घेत निर्णय जाहीर केलेला आहे. तर हिंदुत्ववादी संघटना यांनी लेखी आश्वासन हवंय, त्यानंतरच आम्ही हा लढा अ, सोडून देऊ असं म्हटलेलं आहे. जोपर्यंत लेखी आश्वासन येणार नाही तोपर्यंत आम्ही हा आमचा लढा चालूच राहणार आहे. Ahilyanagar जिल्ह्यातील श्री क्षेत्र शनिशिंगणापूर या देवस्थानामध्ये एक अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. देवस्थान समितीमधील एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना काल अ, काढून टाकण्यात आले आहे आणि त्यापैकी एकशे चौदा जे कर्मचारी आहेत मुस्लिम समाजाचे आहेत. या मुस्लिम समाजाच्या कर्मचाऱ्यांना काढून टाकण्यात यावं याबाबत हिंदुत्ववादी संघटना आहे त्यांनी अ, एकंदरीत आवाज उठवला होता आणि त्यानंतर कुठेतरी आता मंदिर प्रशासनाने देखील काल याबाबत तातडीने बैठक घेत निर्णय जाहीर केलेला आहे आणि हे जे एकशे सदुसष्ट कर्मचारी आहेत त्यांना काढून टाकण्यात आलं आहे. त्यापैकी जे एकशे चौदा कर्मचारी आहेत ते मुस्लिम समाजाचे आहेत, त्यावरती हिंदुत्ववादी संघटनांनी आक्षेप घेतलेला होता आणि उर्वरित जे कर्मचारी आहेत त्या त्या कर्मचाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई किंबहुना कामचुकराई या अ, कारणास्तव त्यांना काढून टाकण्यात आलेले आहे असं मंदिर प्रशासनाने यावरती स्पष्टीकरण दिलेलं आहे. मात्र कुठेतरी अ, एकंदरीत हा जे प्रकरण आहे ते या प्रकरणानंतर अ, जे हिंदुत्ववादी संघटना आहे त्या संघटना कुठेतरी आक्रमक झाल्या आणि कुठेतरी फक्त अ, प्रशासनाने आदेश दिलाय केवळ, मात्र अ, मंदिर प्रशासनाने आदेश दिलाय मात्र त्यावरती लेखी कुठल्याही प्रकारचा अ, उल्लेख झालेला नाही, लेखी कारवाई झालेली नाही. यामुळे आज हिंदुत्ववादी संघटना ज्यामध्ये आज नगर शहराचे जे आमदार आहेत संग्राम जगताप यांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, समीर बेग तसेच अन्य हिंदुत्ववादी संघटनांनी आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आ- येत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मंदिराच्या जवळ त्या ठिकाणी प्रांगणामध्ये अ, सभामंडप टाकण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांकडून या घटनेचा निषेध केला जातोय की ज्या कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याचे लेखी आदेश दिले पाहिजे या मागणीसाठी या एकंदरीत हे आंदोलन आज चालू आहे. किंबहुना हिंदुत्ववादी संघटनांनी यामध्ये आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय होतं ते आपण आधी जाणून घेऊयात. यामध्ये आपण पाहिलं तर मंदिर प्रशासनाने अ, एकंदरीत या कर्मचाऱ्यांना काढून टाकलं, मात्र वादाचं खरं कारण ठरलं ते म्हणजे पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मंदिराच्या पवित्र चाबुत्वाऱ्यावर मुस्लिम कारागिरांनी ग्रिल बसवण्याचे तसेच शनिदेवाच्या चाबुत्वाऱ्याची रंग रंगोटी तसेच सफाई करण्याचे काम केले. मात्र याच गोष्टीवरती हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध दर्शवला असून मंदिराच्या पावित्र्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचा देखील आरोप त्या करण्यात आला असून या कर्मचाऱ्यांची तात्काळ हकलपट्टी करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. मात्र मंदिर प्रशासनाने काल याबाबत तातडीने निर्णय घेतला असून आणि त्याबाबत त्यांनी बैठक देखील घेतली आणि बैठक घेत त्यांनी तातडीने याबाबत निर्णय घेतलेला आहे.
दरम्यान निर्णय झालेला आहे, तर कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याचं मंदिरांनी स्पष्टीकरण जरी दिलेलं असलं मात्र हिंदुत्ववादी संघटना यांनी लेखी आश्वासन हवंय, त्यानंतरच आम्ही हा लढा सोडून देऊ असं म्हटलेलं आहे. जोपर्यंत लेखी आश्वासन येणार नाही तोपर्यंत आम्ही हा आमचा लढा चालूच राहणार आहे. मात्र हे एकीकडे हे जरी असलं तरी आपण दुसरीकडे बघू शकतात की आज शनिवार आहे तरी शनी भक्तांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. कुठल्याही प्रकारचं या गर्दीवरती किंवा भाविकांवरती याचा काही फरक पडलेला नाही. दुसरीकडे प्रशासनाने आता यावरती कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याची काल बैठकीत सांगितलेलं आहे. मात्र लेखी आश्वासन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हिंदुत्ववादी संघटनांकडून हे उपोषण चालूच ठेवण्यात येणार आहे आणि आम्ही आवाज उठवणारच आहोत असं ठामपणे सांगण्यात येत आहे. दरम्यान यावर आता प्रशासन काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत मी प्रवीण सुरवसे, LetsUpp Marathi, Ahilyanagar.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.